baby केअर गर्भसंस्कारमध्ये आपले स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी मिळतील. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, गर्भधारणेचा 7वा महिना. हा महिना अनेक दृष्टीने महत्त्वाचा असतो, कारण यात प्रीटर्म डिलिव्हरी होण्याची शक्यता असते. जर योग्य काळजी घेतली नाही तर अकाली बाळ जन्माला येण्याची शक्यता वाढते. त्यामुळे या काळात काय काळजी घ्यावी, बाळाची वाढ कशी होते, आईमध्ये कोणते बदल होतात, कोणती लक्षणे सामान्य आहेत, कोणती लक्षणे काळजी घेण्यासारखी आहेत, यावर आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. या महिन्यात बाळाचे वजन झपाट्याने वाढते, बीपी मध्ये चढ उतार होतो, काही महिलांना फिट येण्याची पण शक्यता असते, तर मधुमेहाचे प्रमाणही कमी जास्त होते. नोकरदार महिलांना हा काळ थोडा कठीण जाऊ शकतो. मग काम आणि गरोदरपण कसे सांभाळायचे, बाळाची वाढ आणि विकास याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची माहिती तुमच्याकडून सुटणार नाही. चला तर मग सुरुवात करूया गर्भधारणेच्या 7व्या महिन्याला. 7व्या महिन्यात बाळाची वाढ खूप वेगाने होते. बाळाचे वजन आणि उंची. या महिन्यात बाळाची उंची साधारण 35 ते 40 सेंटीमीटर असते आणि वजन 900 ग्रॅम ते 1.5 किलो दरम्यान असते. पालकांच्या उंचीचा सरासरी अंदाज घेऊन बाळाची उंची ठरते. जर गर्भाशयातील पाणी कमी असेल तर बाळाचे वजन कमी होऊ शकते, त्यामुळे नियमित तपासणी करून घेणे आवश्यक आहे. मेंदू आणि मज्जासंस्था. बाळाचे मेंदूचे कार्य अधिक चांगले होते आणि मज्जासंस्था म्हणजेच नर्व्हस सिस्टम चांगली विकसित होते. मेंदूतील सिग्नलमुळे बाळाच्या हालचाली जोडल्या जातात. संवेदनशीलता. बाळ आता बाहेरील प्रकाशाला प्रतिसाद देऊ लागते, बाहेरील आवाज ऐकू शकते आणि मोठ्या आवाजाला दचकू शकते. अवयवांचा विकास. आतडे म्हणजे इंटेस्टाइन्स आणि फुफ्फुसे लंग्स अधिक कार्यक्षम होतात. फुफ्फुसांची परिपक्वता वाढवण्यासाठी काही वेळा इंजेक्शन दिले जाते. किडनीचे कार्यही चांगले होते. बाळाला या महिन्यात उचक्या म्हणजे हिकअप्स देखील येतात. थोडक्यात बाळाचे सर्व अवयव पूर्णपणे विकसित होतात, त्यामुळे प्रीटर्म डिलिव्हरी झाली तरी बाळ जगण्याची शक्यता जास्त असते. आईमधील बदल आणि काय काळजी घ्यायची. या महिन्यात आईच्या शरीरातही अनेक बदल होतात. श्वास घेण्यास त्रास होतो. बाळाच्या वाढलेल्या आकारामुळे फुफ्फुसांवर दाब येतो, त्यामुळे आईला दम लागू शकतो. जर का तुम्ही वर्किंग वुमन असाल तर नेहमी प्रोटीनयुक्त बिस्किटे तुमच्या बॅगमध्ये ठेवा. एनर्जी ड्रिंक्स, ओट्स आणि ड्रायफ्रूटचे लाडू हे पण तुम्ही जवळ ठेवू शकता. दिवसभरात थोडे थोडे खात राहिलं पाहिजे. रक्तदाब. जर तुम्हाला उच्च बीपीचा त्रास असेल तर मीठ कमी खा आणि भरपूर पाणी प्या. पायांवर, चेहऱ्यांवर सूज येत असते तर पायाखाली उशी घेऊन झोपा. यामुळे रक्तभिसरण चांगले होते आणि सूज हळूहळू कमी होते. जर तुम्ही नोकरदार असाल तर तुमच्या आसनावर एक उशी ठेवा, ज्यामुळे तुम्हाला आराम मिळेल.
पाठदुखी म्हणजे बॅकएक. बाळाच्या वाढलेल्या वजनामुळे पाठदुखी होऊ शकते. यासाठी डाव्या कुशीवर झोपण्याचा प्रयत्न करा. मी इथून मागच्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आलेली आहे की डाव्या कुशीवर झोपल्याने बाळाची ग्रोथ चांगली होते, त्याला एक झोपेचा चांगला पॅटर्न मिळतो आणि तुमची नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी पण या गोष्टीची मदत होते. जमिनीवरून काही वस्तू उचलताना हळुवारपणे आणि काळजीपूर्वक उचला. पोषक तत्वांची गरज. व्हिटॅमिन B12 साठी सप्लिमेंट घ्या. पिगमेंटेशन वाढू नये यासाठी व्हिटॅमिन C घ्या. baby बंप आणि मसाज. तुमचा baby बंप आता चांगला विकसित झालेला दिसेल. यावर हलक्या हाताने तेल मालिश करा. तसेच स्तनांवरही मालिश करा, कारण आता मिल्क प्रोडक्शन स्टार्ट झालेले असते. पेल्विक पेन आणि लेबर पेन. पेल्विक पेन, पाठदुखी, योनी मार्गात ताण जाणवणे आणि लेबर पेन ही सामान्य लक्षणे आहेत. पण जर वेदना खूप जास्त असेल तर लगेच डॉक्टरांना कन्सल्ट करा. हृदयात जळजळ, ज्याला आपण हार्टबर्न म्हणतो, आणि मूड स्विंग्स. या काळात हार्टबर्न आणि मूड स्विंग होणे सामान्य आहे. पिगमेंटेशन आणि स्ट्रेच मार्क्स. नाक, पोट, मान आणि चेहऱ्यावर पिगमेंटेशन वाढते. बाळाच्या वजनामुळे स्ट्रेच मार्कही वाढतात, पण योग्य काळात काळजी घेतल्यास गरोदरपणानंतर ते लगेच कमी होतात. सतत लघवीला जाणे. बाळाच्या वाढलेल्या दाबामुळे तुम्हाला वारंवार लघवीला जावे लागते. बाळाच्या हालचालींवर लक्ष द्या. या महिन्यात काही वेळा फॉल्स लेबर पेन जाणवतात. बाळाच्या हालचालींवर लक्ष ठेवा. जर तुम्हाला बाळाची हालचाल जाणवली नाही तर लगेच डॉक्टरांना कन्सल्ट करा. स्तनांची काळजी. स्तनांमधून पिवळसर चिकट द्रव म्हणजेच कोलोस्ट्रम येऊ शकतो. हे सामान्य आहे. दुधाचे उत्पादन सुरू झाल्याचे हे लक्षण आहे. वजन वाढ. या महिन्यात तुमचे वजन साधारण 5 ते 7 किलोनी वाढलेले असते. तुमचा आहार कसा असावा? 7व्या महिन्यात योग्य जीवनशैली आणि आहाराचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे. दुपारी आणि रात्री पुरेशी विश्रांती घ्या. बाळाच्या हालचालींवर लक्ष ठेवा. पाणी आणि सकस आहार व्यवस्थित घ्या. तुमच्या आहारात पोळी, भात, डाळी, भाज्या, फळे यांचा समावेश करा. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, कडधान्य, सुकामेवा, अंडी, मटण, मासे, चिकन असे प्रथिनयुक्त पदार्थ घ्या. एकाच वेळी भरपेट खाऊ नका. दिवसातून 3 ते 4 वेळा थोडे थोडे खा. Vitamin E, vitamin C, vitamin B12 हे बाळाच्या मेंदूच्या विकासासाठी खूप महत्त्वाचे आहे. व्यायाम आणि प्राणायाम. नियमित व्यायाम आणि प्राणायाम जसे की करा. याने तुम्ही सक्रिय राहताल आणि बाळही सक्रिय होईल आणि तुम्हाला एक सकारात्मक ऊर्जा मिळेल. डिलिव्हरी बॅग. आता डिलिव्हरी बॅग भरून ठेवण्याची तयारी चालू करा, कारण कधीही रुग्णालयात जावे लागू शकते.
धूम्रपान, कॅफिन, जंक फूड, जास्त प्रवास, जड उचलणे, जड व्यायाम हे सगळं टाळायचंय. जेवल्यावर लगेच झोपू नका, डाव्या कुशीवर झोपा. बाळाची हालचाल दिवसातून किमान 10 वेळा तरी झाली पाहिजे. वडिलांची भूमिका काय असेल? वुड बी डॅडी यांचा पण आनंद खूप असतो आणि त्यांचा सहभाग पण तुमच्या pregnancy त असणं खूप महत्त्वाचं असतं. गर्भवती महिलेसोबत तिच्या जोडीदाराची भूमिकाही खूप महत्त्वाची असते. वडिलांनी आईची विशेष काळजी घ्यावी, कारण की मूड स्विंग होत असतात, हार्मोन्स बदल होत असतात, आईची चिडचिड होत असते. आईची काळजी घेणं हे वडिलांच्या हातात असतं. वडिलांनी जर का baby बंपवर हात ठेवला तर वडिलांना पण बाळाच्या किकची जाणीव होऊ शकते आणि हा अनुभव खूप खास असतो. आजकाल पेनलेस डिलिव्हरीचे पण खूप ऑप्शन आले आहेत. यात जर तुम्हाला आवड असेल किंवा इच्छा असेल तर तुम्ही या विषयावर तुमच्या डॉक्टरांशी चर्चा करू शकता. या काळात तुमच्या बाळाशी गप्पा मारा, त्याला सकारात्मक गोष्टी सांगा, गरोदरपणाचा हा अनुभव पूर्णपणे एन्जॉय करा. आणि हो, आता डोहाळे जेवणाची पण तयारी करायला लागा. मैत्रिणींना बोलवा, नातेवाईकांना बोलवा आणि तुमचा हा आनंद सगळ्या गोतावळ्याबरोबर सेलिब्रेट करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या काही शंका असतील, अनुभव असतील, काही गोष्टी शेअर करायच्या असतील, काही गोष्टींची उत्तरं हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आम्ही त्याचा नक्की रिप्लाय देऊ. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, निरोगी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह रहा.